चला, आलेत का सर्वजण? सर्वजण आले असतील तर पटकन पहिले या व्हिडिओला एक लाईक करा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात आजची सर्वात मोठी अपडेट. तर आजची सर्वात मोठी अपडेट काय आलेली आहे, काय नवनवीन अपडेट आजच्या आलेल्या आहेत, सर्व अपडेट मी तुम्हाला सांगतो. व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि सर्वांनी या व्हिडिओला एक लाईक करायचं आहे. आता तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर एक लाईक या व्हिडिओला करून टाका. तर बघा, आज आपण या व्हिडिओमध्ये खूपच महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तर बघा, फॉर्म अप्रुव्हल झालेला आहे तरीही काही जणांना आता कॉल येत आहे, डायरेक्टली कॉल येत आहे आणि कॉलवरती तुम्हाला ओ टी पी विचारला जात आहे. ज्यांचा फॉर्म हा अप्रुव्हल झालेला आहे, आता तुमचा फॉर्म जरी तुमचा फॉर्म अप्रुव्हल झालेला असेल, तुमचं स्टेटस अप्रुव्हल असेल लाडकी बहीण योजनेचं, तर लाडकी बहीण योजनेचं स्टेटस तुमचं अप्रुव्हल असेल, तुमचा फॉर्म अप्रुव्हल झालेला असेल तर तुम्हाला कॉल केला जात आहे आणि तुमच्याकडून ओ टी पी मागितला जात आहे. आता तो ओ टी पी का मागितला जात आहे, त्याचं काय सत्य आहे, सर्व त्याबद्दल तुम्हाला सांगतो. तसेच महत्त्वाचं म्हणजे बघा, जे हप्ते आहेत लाडकी बहीण योजनेचे हप्ते, ते हप्ते किती भेटणार आहेत त्याबद्दल पण माहिती समोर आलेली आहे. सर्व काही सांगतो या व्हिडिओमध्ये, तुम्हाला आज सर्व काही पाहायला मिळणार आहे. बघा, तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात मी सत्य माहिती आणि लेटेस्ट जी नवीन अपडेट आलेली असते ती सर्व माहिती तुम्हाला A T B Guruji YouTube चॅनलवर पाहायला मिळत असते. त्यामुळे तुम्ही आपलं चॅनल देखील सबस्क्राईब करून घ्या, खाली सबस्क्राईबचं बटन आहे. चला, आपण पहिले काही माता बहिणींनी प्रश्न विचारले आहेत ती प्रश्न आपण बघू, त्यानंतर जी अपडेट आहे ती अपडेट आपण पुढे बघणार आहोत. तर बघा, काय प्रश्न विचारण्यात आलेले आहेत ते प्रश्न आपण पहिले बघणार आहोत. पहिला प्रश्न बघा, हॅलो सर, फॉर्म भरताना डेट ऑफ बर्थ चुकीची सिलेक्ट केली गेली आहे, पुढे काय करायचं कृपया मार्गदर्शन करावे. हे बघा, जरी जन्मतारीख चुकीची भरली गेली असेल तर तुम्हाला तिथे एडिटचं ऑप्शन पाहायला मिळतो, तर एडिटचं ऑप्शन पाहायला मिळतो, एडिट करून तुम्ही ते दुरुस्त करू शकता. पुढील प्रश्न आहे, रिजेक्ट फॉर्म एडिट ऑप्शन कधी येणार? ब बघा, आता यांचा प्रश्न, रिजेक्टचा जो फॉर्म आहे, आता अनेक जणांचे फॉर्म हे रिजेक्ट करण्यात आलेले आहेत, तुमचं फॉर्म पण रिजेक्ट करण्यात आला असेल किंवा डिसअप्रूव्ह करण्यात आला असेल तर तुम्हाला एडिटचं ऑप्शन भेटलेला आहे. कधी भेटणार असं आता विचारू नका, तो भेटलेला आहे ऑप्शन तुम्हाला. आता डायरेक्टली तुम्ही काय करा, जरी तुम्हाला तो ऑप्शन अजून दिसत नसेल तर काय करा, तुमचं जे नारी शक्ती दूत ॲप आहे ते ॲप जे आहे ते ॲप प्ले स्टोअरवरून अपडेट करा. प्ले स्टोअरवरती जा, नारी शक्ती दूत सर्च करा, ॲप येऊन जाईल आणि ते ॲप अपडेट करा. अपडेट केल्यानंतर तुम्हाला पुन्हा एडिटचं ऑप्शन भेटून जाईल आणि जे पण फॉर्ममध्ये चूक आहे ती चूक दुरुस्त करा. जे पण तुम्हाला कारण देण्यात आलेलं आहे रिजेक्ट करण्याचं ते कारण सुधारा.
पुढे बघा, जया बँकेचे खाते नंबर जोडला आहे पण त्याला आधार लिंक नाही, परंतु दुसऱ्या बँकेला आहे आणि फॉर्म अप्रूव्हल झाला आहे, मग पैसे पडतील का सर? तर बघा, पैसे तुमचे पडणार आहेत, कोणतंही बँक असो चालणार आहे, काही टेन्शन नाही. साधं तुम्ही पोस्टाचं खातं, जनधन खातं पण दिलं तरीही तुम्हाला लाभ भेटणार आहे, त्यामुळे टेन्शन घेऊ नका, सर्वांना लाभ भेटणार आहे. जरी तुमचा फॉर्म हा अप्रूव्हल झालेला असेल, हे बघा तुमचा फॉर्म अप्रूव्हल झालेला असेल तर बिंदास राहा, तुमचे पैसे बरोबर तुमच्या खात्यात येणार आहेत. आलं लक्षात? पुढील प्रश्न बघा, माझं दोन्ही अकाउंट आहेत, बघा दोन अकाउंट आहेत, माझं दोन अकाउंट आहेत आणि दोन्हीला आधार नंबर दिला आहे. माझा फॉर्म भरताना ज्या बँकचं फोटो अपलोड केला आहे त्याच्यातच पैसे जमा होईल का? हो, जे तुम्ही बँक अकाउंट दिलेलं आहे त्यामध्येच तुमचे पैसे येणार ना. फक्त तुम्ही अकाउंट नंबर बरोबर टाकलेला आहे का, I F C I code बरोबर टाकला आहे का ते तुम्ही बघू शकता. पहिले ते बघून घ्या, मग सिलेक्ट करा. आता तुमचं फॉर्म सिलेक्ट झाला असेल, अप्रूव्ह झाला असेल तर काही टेन्शनच घेऊ नका. तुमचे जे खाते तुम्ही बँक अकाउंट खाते दिलेलं आहे त्यामध्येच तुमचे पैसे जमा होणार आहे. तुम्ही बिंदास राहा, टेन्शन फ्री राहा. ओके. पुढील प्रश्न आहे, मी फॉर्म भरला आहे, मोबाईलवर मंजूर झाला आहे. बघा फॉर्म भरला, मंजूर पण झाला, ठीक आहे, पण काम काम नाही सॉरी फॉर्म तर पण फॉर्म ग्रामपंचायतमध्ये भरायचा आहे का, म्हणजे ग्रामपंचायतमध्ये द्यायचा आहे का, असं त्यांचं म्हणणं आहे. बघा आता यांनी मोबाईलवरती फॉर्म भरला, त्यानंतर त्यांचा फॉर्म हा अप्रुव्हल झाला. अप्रुव्हल झाल्यानंतर ते म्हणतात की आता ग्रामपंचायतमध्ये फॉर्म जमा करायला पाहिजे का, म्हणजे ग्रामपंचायतमध्ये फॉर्म द्यायला पाहिजे का? काही गरज नाही, तुमचा फॉर्म ऑनलाईन सबमिट झालेला आहे, मंजूर झालेला आहे, तर मग तुम्हाला कुठेच फॉर्म देण्याची गरज नाही. ओके. त्यानंतर बघा आता महत्त्वाची माहिती, नारी दूत ॲप बंद आहे, कोणत्या ॲपवर भरायचं? आता बघा हा महत्त्वाचा प्रश्न पुन्हा पुन्हा विचारला जात आहेत, कारण अनेक महिलांचे फॉर्म अजून भरले गेलेले नाहीत, त्यामुळे टेन्शन घेत आहेत. तर टेन्शन घेऊ नका, ॲप जरी बंद असेल तर नवीन वेबसाईट आहे, जी वेबसाईट आहे ओके वेबसाईट, तर या वेबसाईटवरती तुम्ही फॉर्म भरू शकता. वेबसाईटचं नाव आहे Ladki Bahin dot government dot in, Ladki Bahin dot government dot in he website आहे. ही वेबसाईट तुम्ही गुगलवरती सर्च करा, वेबसाईट येऊन जाईल. आणि सेम तुम्ही ज्याप्रमाणे ॲपमध्ये फॉर्म भरता, ओके, ज्या सेम प्रोसेसमध्ये ॲपमध्ये फॉर्म तुम्ही भरता त्याच प्रोसेसमध्ये तुम्ही लाडकी बहीण योजनेसाठी वेबसाईटवरती पण फॉर्म भरू शकता. जरी तुम्ही ॲपवरती आता फॉर्म भरत असाल तर तिथे तुम्हाला अनेक प्रॉब्लेम पाहायला मिळत असेल, तर त्यामुळे ॲपवरती फॉर्म भरू नका, डायरेक्टली वेबसाईटवरती जा आणि सुरळीतपणे वेबसाईटवरती फॉर्म भरा. वेबसाईटवरती सोपं देखील आहे, ॲपपेक्षा वेबसाईटवरती सोपं आहे फॉर्म भरणं, त्यामुळे वेबसाईटवरती तुम्ही फॉर्म भरा. आणि वेबसाईटवरती कसा फॉर्म भरायचा याबद्दल माहिती तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी दिलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता.
नवीन फॉर्म भरतायत. बघा काय म्हटलेलं आहे, नवीन फॉर्म नाही भरतायत. हां, तर नवीन फॉर्म नाही भरतायत असं त्यांचं म्हणणं आहे. तर नवीन फॉर्म भरता येईल, तुम्ही वेबसाईटवरती भरा. तुम्ही ॲपवरती भरत असाल त्यामुळे तुम्हाला प्रॉब्लेम पाहायला मिळत आहे. वेबसाईटवरती जा, वेबसाईटवरती फॉर्म तुम्हाला भरता येणार आहे. पुढचा प्रश्न आहे, फॉर्म मंजूर झाला आहे, I F C I code चुकला आहे, एडिट करा. एडिटचं ऑप्शन तुम्हाला दिलं आहे, जर दिसत नसेल तर नारी शक्ती दूत ॲप हे अपडेट करा. अपडेट केल्यावर एडिटचं ऑप्शन येऊन जाईल. जो पण I F C I code तुमचा चुकला असेल तर व्यवस्थित तो भरून टाका. ओके, आता महत्त्वाचा प्रश्न आहे बघा, आता महत्त्वाचा प्रश्न आहे, आता नीटपणे समजून घ्या, ही माहिती खूपच महत्त्वाची आहे. अप्रुव्हल झाला आहे पण आता कॉल कॉल येत आहे, लाडली बहनामधून बोलत आहे, तुमचा ओ टी पी सांगा किंवा फॉर्मचा नंबर सांगा, हे काय नवीन भानगड आहे असं एका जणांनी विचारलेलं आहे की सर हे काय भानगड आहे, आता डायरेक्टली कॉल येत आहे की ओ टी पी सांगा, तुमचं फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे. बघा, तुम्हाला जो ओ टी पीसाठी किंवा ज्या मॅसेज तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे येत आहेत ते बघा असे प्रकारचे येतात तुम्हाला. हे बघा, M M L B Y, okay, म्हणजे माझी ladki bahini yojana, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असं त्याचा अर्थ आहे. आणि असं अप्रुव्हलचा तुम्हाला मॅसेज येणार आहे. ओके, त्यामुळे असं जे तुम्हाला ओ टी पी कोणी विचारत आहे तर ते शक्यतोवर अजूनपर्यंत तर काही अजून कोणी मागितला नाही ओ टी पी वगैरे, तर असे फ्रॉ फ्रॉड जे असतात, स्कॅम जे असतात ते पण होऊ शकतात. त्यामुळे तुम्ही त्यापासून दूर राहा. आणि ओ टी पी वगैरे बँकचं जरी ओ टी पी तुम्हाला येत असेल, त्यामध्ये बँकचं ऑप्शन असेल, बँक ट्रान्सफर क्रे पैसे वगैरे असतील आणि तिथे तुमचा ओ टी पी असेल तर तो देऊ नका, नाही तर तुमचे पूर्ण पैसे बँकेतून ते स्कॅमर जे आहेत ते काढून घेतील. ओके, जे स्कॅम करणारे आहेत, फ्रॉड करणारे आहेत, हॅकर जे आहेत ते तुमचे पैसे काढू शकतात. त्यामुळे तिथे तुम्ही लक्ष द्यायला पाहिजे, कारण अजूनपर्यंत कॉलवरती कुठलाही असा ओ टी पी मागितला नाही. जेव्हा तुम्ही फॉर्म भरता तिथेच तुमचा ओ टी पी येऊन जातो. आलं लक्षात? हे तुम्ही टेन्शन घेऊ नका. अप्रुव्हल तुमचा फॉर्म झाला असेल तर काहीच तुम्हाला काही देण्याची गरज नाही. तुमचा फॉर्म अप्रुव्हल झालेला आहे, मग तुम्हाला कुठे काय देण्याची गरज आहे, बरोबर आहे की नाही? त्यामुळे हे तुम्ही लक्षात ठेवा, तुम्ही समजदार आहात. आणि असं काही मॅसेज येत असेल तर तुम्ही तुमच्या गल्लीत वगैरे कोणी शिकलेलं असेल, आता आपल्या लाडक्या बहिणींसाठी ही योजना आहे, खेड्यापाड्यात काही बहिणी शिकलेल्या नसतात, त्यांना ते मॅसेज वगैरे समजत नाही, तर तुम्ही काय करा, तुमच्या गल्ली वगैरे गावात जो पण शिकलेला मुलगा असेल त्या त्याच्याजवळ जा आणि असा असा मॅसेज आलेला आहे, तर तो लगेच सांगून देईल की हे बँकचा मॅसेज आहे, तुमचे बँकचे पैसे जाऊ शकतात, ते बरोबर तुम्हाला सांगून देतील. त्यामुळे या गोष्टीकडे पण लक्ष देणे गरजेचे आहे, कारण योजना आलेली आहे तर स्कॅम पण होऊ शकतो. कारण हे बघा, साफसाफ तुम्ही विचारला की कॉल पण येत आहे आणि ओ टी पी विचारला जात आहे की लाडकी बहीण योजनेतून बोलत आहे, असं कोणीही तुम्हाला फोन करू शकता आणि तुमचे पैसे अकाउंटमधून ते पैसे काढू शकतात ते डायरेक्टली ऑनलाईन पद्धतीने. तर तसं करू नका, ओ टी पी वगैरे देऊ नका, कारण तुमचा फॉर्म जरी सबमिट झालेला आहे, स्टेटस तुमचं अप्रुव्हल दाखवत आहे, तर तुम्हाला कुठेही ओ टी पी देण्याची गरज नाही. आलं लक्षात? हां, शक्यतोवर जरी लाडकी बहीण योजनेचे जरी मॅसेज तुम्हाला येतील तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असत तिथे आणि महा गव्हर्नमेंट डॉट इन असत तिथे तुम्हाला दिलेलं असेल आणि अप्रुव्हलचा मेसेज तुम्हाला असं येऊ शकतो. हे खरे मॅसेज आहेत, असे खरे मॅसेज सरकारकडून येणारा हा मेसेज आहे आणि सरकारकडून असा मेसेज तुम्हाला येणार आहेत. दुसरं तुम्ही कुठेही जास्त हे करू नका, नाहीतर मग तुम्ही तिथे तुम्हाला नुकसान होऊ शकतं. ओके, मी काय बोललो तुम्हाला ते समजलं असेल तर तो विषय झाला. आता पुढे जे अपडेट आहेत ते अपडेट आपण बघू. हे बघा, पुढील अपडेट आहे पुणे पुण्यातील अपडेट आहे. लाडकी बहीण योजनेचे अर्ज घरी जाऊन भरून घ्या. हे बघा, तर काय माहीत आहे, इंद्रपूर तालुक्यातील जवळपास पंचवीस ते तीस हजार महिला लाभार्थी यांनी अद्याप मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरला नाहीत. त्या महिलांच्या घरी जाऊन अधिकाऱ्यांनी त्यांचे अर्ज भरून महिलांना सहकार्य करावे अशा सूचना माजी राज्यमंत्री व आमदार दत्तात्रय भरणे यांनी अधिकाऱ्यांना दिल्या. बघा, खूपच चांगल्या या सूचना देण्यात आलेल्या आहेत अधिकारी वर्गांना की ज्या महिलांचे फॉर्म हे भरले गेले नाहीत त्यांच्या घरी जाऊन तुम्ही फॉर्म भरून टाका अशा सूचना देण्यात आल्या आहेत. आता खूपच महत्त्वाची अपडेट आहे, ही अपडेट खूपच महत्त्वाची आहे. किती दिवस तुम्हाला, किती हप्ते तुम्हाला भेटतील याबद्दल माहिती आहे. बघा, तर सतरा तारखेला पहिल्या हप्त्याचा निधीसह पुढचे सहा महिन्याचा निधीची तरतूद केली आहे. बघा, ही माहिती खूपच महत्त्वाची आहे. सतरा तारखेला तुम्हाला पैसे भेटणार आहेत, परंतु पुढे बघा, जो निधी आहे, निधी जो पैसा आहे तो पुढचे सहा महिन्याचा जो निधीची तरतूद आहे ती केली गेलेली आहे. सध्या तरी आता सहा बघा सहा महिन्याची तरतूद केलेली आहे. त्यानंतर होणाऱ्या अर्थसंकल्पात हे बघा, पुढे जो मग अर्थसंकल्प होईल पुढे मग पुढील अर्थसंकल्पात सादर होईल ते उपलब्ध होईल, म्हणजे जे सादर होईल, जेवढा निधी सादर होईल ते तुम्हाला उपलब्ध होणार आहे अशी माहिती महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. समजलं तुम्हाला? संपूर्ण समजलं असेल. आता तुम्हाला थोडं आपल्या गावरान भाषेत, सोप्या भाषेत सांगतो की बघा, सतरा तारखेला तर तुम्हाला पैसे भेटून जाणार, त्याचं काही टेन्शन नाही, परंतु जो निधी ची तरतूद केलेली आहे निधीची ती सहा महिन्याची करण्यात आलेली आहे आणि सहा महिन्याची झाल्यानंतर पुढे जे अर्थसंकल्प होणार आहे, अर्थसंकल्पात मग जे निर्णय होतील ते तुम्हाला उपलब्ध होईल अशी माहिती आदिती तटकरे मॅडमांनी दिली आहे. महिला आणि बालविकास मंत्री आहेत ते आदिती तटकरे, त्यांनी ही माहिती दिलेली आहे. आलं लक्षात? सो जी माहिती येत आहे ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम माझं आहे, ती माहिती मी तुम्हाला देत आहे आणि आपल्या चॅनलवर तुम्हाला सत्य माहिती आणि सर्वात महत्त्वाची आणि सर्वप्रथम माहिती मिळत असते, त्यामुळे तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या अशा नवनवीन माहितीसाठी. ओके, लाडकी बहीण योजनेच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात काही नवीन अपडेट किंवा माहिती असेल तर पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतो. सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असल्यास चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त माता बहिणींपर्यंत शेअर करा.
तसेच यूट्यूब टीमला पण माझं म्हणणं आहे, प्लीज यूट्यूब टीम या व्हिडिओला जास्तीत जास्त व्हायरल करा. यूट्यूब टीम व्हिडिओला व्हायरल करा. आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटू पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.